बघा फायनली मॅग्नेट असं मस्त झालंय, एक नंबर. बघा ते ठेवून टाकते. फ्रेंड आज बघा काय चाललंय इथं ह्यांचं. चिकन आणल्यात 50 रुपयाचं, म्हणजे जास्त आणत होते. आमच्या घरात कोण चिकन खात नाही, तर 50 रुपयाचंच चिकन आणायला लावते मी नेहमी. काय खाताय? हां <laughs> तर पिशवी फेकायला गेल्यात. दीदी बसली आज शाळेत नाही येऊन बसली.
हाय.
कपडे बदली करायला जा पहिल्यांदा, जा की.
हा चल.
आणि हे इथं ठेवल्यात, चिकन धुवायला गेल्यात. पाहू शकता तुम्ही आज महाराजांनी लुंगी घातलेली आहे. लुंगी डे लुंगी डे.
नाही, लुंगी डान्स, लुंगी डान्स.
तर चिकन स्वच्छ धुवून घ्यायला लागल्यात. त्यांना मी म्हणलं चिकनची भाजी नाही बनवत, म्हणजे ते नाही बनवत म्हणले तर मी बनवते, पण म्हणलं मॅग्नेट करून द्या तुम्ही. तर स्वच्छ धुणार आहे, पाहू शकता तुम्ही.
पप्पा तू बनव की फुकट.
पप्पाला कामाला जायचे बाळा. इश्क नादान है. फायनली महाराजांनी चिकन धुवून आणलं आणि मी मीठ दिले.
टाकू का एवढं?
हां टाका,
थोडा टाक पप्पा.
हा.
हां सगळं नका टाकू, थोडंच टाका, थोडं जास्त कमी देऊन टाकलं. एका वाटीत मीठ दिले आणि हे मसाले टाकायला लागलेत. इश्क इश्क हे बघा आता हळद टाकले आणि कांदा मसाला टाकले. हे पहिले जमत नव्हतं बरं का ह्यांना. मध्ये मी खूपच आजारी होते ना, तेव्हा मी व्हिडिओ नव्हते बनवत बरं का. तेव्हा ह्यांनी ना मग 7-8 दिवस स्वयंपाक केलं होतं. स्वयंपाक म्हणजे काय करायचे, रोजचे पोहे करायचे आणि वरण भात करायचे, हे स्वयंपाक करून खायचो आम्ही. कारण बाहेरनं डबे आणून खायचं म्हणलं तरी आमच्या ऐपत नव्हती. तर आणि त्यात मी खूप म्हणजे खूप आजारी होती.
चिकन मसाला घे, बिर्याणी मसाला चिकन.
तर मग हे आपलं काहीतरी बनवायचं मला विचारू विचारू. मग तेव्हापासून थोडीशी सवय लागली या, तर करतात आता कधीतरी. तर हे बघा मॅगी मसाला टाकायला लागला. भाजी त्यांनीच बनवली असती, पण त्यांना आता कामाला जायचे, त्यामुळं भाजी मी बनवणार आहे. तर तुम्हाला फक्त काय काय करतात तेवढं. दही आणले का महाराज?
नाही, तू कुठं दे सांगितले?
अयो मी न सांगता सगळ्या गोष्टी करता की हो. तर बघा अद्रक लसूणचं पेस्ट वगैरे करून सगळं आता करणार आहे.
तुला.
टाका पहिल्यांदा हे. तर हे बघा अद्रक लसूणचं पेस्ट आणि चिकन मसाला टाकायला लागलेत आणि कोथिंबीर पुदिना कापून टाकणार आहे मी थोड्या वेळात. आणि सगळं काय करतात मॅग्नेटला टाकतात आणि मॅग्नेट लावून मस्त ठेवून टाकतात, आहे का नाही महाराज?
हम्म.
तर आज valentine day, तर आज काय मला गिफ्ट वगैरे काय देणार का?
एवढं मोठं गिफ्ट दिले, चिकन खा.
ते लोक म्हणतात ना ते बरोबर आहे, लग्न झालं ना काही नसतं. गपचिप गपचिप दीदीने जिलेबीचे कलर टाकले तर कसं लाल दिसायला लागले. दीदी लय आगावे, पाहू शकता तुम्ही हे बघा. आणि हे कोथिंबीर मी टाकले. ह्यांना मी म्हणलं व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट काय, तर ते म्हणतात तू द्यायचं का मी द्यायचं, असं तसं बोलले. जाऊ दे मी म्हणलं, दिलं विषय सोडून. मी स्वतः कमवल ना मग बघा त्यांना काय काय देईल मी. मी आता सध्या घर कोंबडी आहे, घरात बसते, काय एक रुपये कमवत नाही, तर काय देणार मी त्यांना, आहे का नाही? मी जेव्हा कमवल ना तुम्हाला दिल, कळलं का?
समजलं.
बघा फायनली मॅग्नेट असं मस्त झालंय, एक नंबर. बघा ते ठेवून टाकते.